आता आमची सुट्टी झाली, जेवणाची सुट्टी मित्रांनो. आणि सर्व करून तुम्हाला व्हिडिओ टाकावं लागते इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला मित्रांनो. आता आमची सुट्टी झाली. आता किती वाजली आमची? 11 वाजता जेवणाची सुट्टी होती. आता नाही नाही, 12ला होती आमची सुट्टी, बरोबर आहे, सॉरी. आमची सुट्टी 12ला होती. आता 3ला काम चालू होईल परत आमचं. आणि 3चं काम झालं की परत 6ला आम्हाला सुट्टी होईल मित्रांनो. तर आता आम्ही मस्त जेवणार आहेत. माशाची भाजी तर झालेली ऑलरेडी. मस्त आपल्याला एक मुंडी, दोन तीन पीस भरपूर झाले आणि भारी झालं. तर चला मित्रांनो, आता आपण जेवण करूया. मुंडी, मुंडी किती डाला? हा, ये मुंडी, बस मुंडी बना. हाँ, यूट्यूब पे डालना पड़ता हो. बघा मित्रांनो, आता आमचं जेवण एकदम मस्त झालेलं आहे तयार. तुम्ही बघू शकता जेवण.
सोनू हीरा पटेल.
सोनू हिरे पाटील आहे यूट्यूबवर नाव. नाम क्या है यूट्यूब पे?
सोनू हीरा
हिरे पाटील.
हीरे पटेल, हीरे पटेल.
हिरे पाटील, सोनू हिरे पाटील. सोनू भाई, <laughs> सोनू भाई तो रिश्ता हंसते यार.
नाम भी सोनू है.
इसका भी नाम सोनू है, मेरा भी नाम सोनू है.
तीन आदमी सोनू नाम का है.
हाँ, तीन आदमी सोनू नाम का है.
तीन आदमी हो को सोनू है नाम हो.
रसा डाल दो मेरे को, फिर मैं खाना को बैठ लेता. थोड़ा डालो बस.
हमारी लड़किया के नाम.
मित्रांनो, आता आपण मस्त जेवणार आहेत. तुम्ही बघू शकतात. राईस, माशाची मुंडी आहे. माशाची मुंडी आज कचाकच खायची, खसकटून खायची, मजबूत खायचं मित्रांनो. काय नसतं या जीवनात, काय खरं नसतं माणसाचं. आज है तो कल नहीं है, इसके लिए आज ही खा लो, आज ही पी लो. बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में हम घर से निकल आया, मच्छी भी उठा लाया. चलो, खाने दो. चलो, अभी अभी मैं खाना खा रहा है. बाय, गुड नाइट. देखो, फॉलो करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला या मित्रांनो जेवायला. आता जेवण, मस्त जेवण करतो आता. चला या जेवायला.